सर्वकार्येषु सर्वदा. ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ज्या ज्या स्थळी हे मन जाहे माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे. मी मस्तक ठेवितो ज्या ठिकाणी, ते ते सद्गुरु पाय दोन्ही. बोला पंढरीनाथ
पुंडलिकावतार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
जय. श्री मुख सुंदर मनोहर दिव्य कुंडले मकाकार, तुळशीचे मंजरीचे हार हृदयावरी विराजते.
दैवताय नमः, प्रभु रामचंद्राय नमः. ऐशी प्रतिज्ञा करून पांडुरंगाचे आठविले ध्यान. तत्काळ प्राण सोडिला तिने, अचेतन प्रेत झाले. तो करवीर नगरा समीप जान किवाळ गावीचा एक ब्राह्मण यात्रेस आला होता, त्याने प्रेत दुरून देखिले. मग यात्रे करी अशी बोले वचना.
श्री ज्ञानदेव श्री गणेशाय नमः, श्री सरस्वत्याय नमः, श्री कुलदेवताय नमः, प्रभु रामचंद्राय नमः.
वा वा.
हरे हरे.
करवीर गुंतून गेला रे, रूप धरले साक्षात नारी, तिच्या भरताराचे चरणातुरे.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. पंचभूताचे संसार नसते दाविले, बरोबर ब्रह्म विष्णू आणि हर सगुण साचार निर्मिले.
ओडंबर ब्रह्मा. आता माझ्या ह्या मातेची काय अवस्था आहे? अहो हे ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर हे निमित्त मात्र समोर केलेले आहे त्यांना. हा सगळा खेळ माझ्या मायेचाच आहे म्हणून सांगितलेला आहे.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. श्री गणेशाय नमः. रात्री समय निद्रिस्त होताय, दृष्टी ते येऊने सांगे माताय, तू घराशी परतोने जाई आत्ताय, संशया चित्त्याय न माने.
कृष्ण हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
बोला पुंडलिका श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
बजरंग बली की जय. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान.
आज एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान.
एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान.
हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान. एकमुखाने बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचे वरदान.
देवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा.
विठ्ठलाला तुळशी माळा गणपतीला गोरवा, महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा.
विठ्ठलाला तुळशी माळा गणपतीला गोरवा, महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा.
विठ्ठलाला तुळशी माळा गणपतीला गोरवा, महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा.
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 दास होतो. ज्याची अपेक्षा आहे त्याचा पांडुरंग कधीही दास होत नाही, त्याचा त्याचा तोच दास. जर पांडुरंगाला दास करून घ्यायचा असेल तर अपेक्षा संपल्या पाहिजे. पण ज्याच्या अपेक्षा संपल्या, ज्याच्या कोणतीही अपेक्षा ज्या चित्तामध्ये नाही त्याचा दास पांडुरंग परमात्मा आहे. तुकोबाराय सांगतात. पांडुरंग परमात्मा कुठे राहतो? कुठे राहतो पांडुरंग परमात्मा? त्यावेळी भगवान कुठे राहतो हे सांगत असताना तुकोबाराय सांगतात, अशी भक्ताची हे घरी. तुम्हाला कुठेही त्याला बघा बघायची गरज नाही, जिथं त्याचे भक्त आहेत तिथं तो राहतो. आणि त्या भक्ताच्या घरी असा राहतो तो, काम न सांगता घरी.
कुणी त्याला काम सांगायची गरज नाही. त्या भक्ताचं काम तो स्वतः करत राहतो न सांगता. का करतो? का करतो भगवान परमात्मा काम? त्याला कारण आहे की असू दे, बोलू बोलू द्या, आपल्यासाठी किर्तन करायचं. कधी तो असतो पांडुरंग परमात्मा काम करतो, का करतो? तर त्याचा संबंध आहे, संबंध आहे. काय संबंध आहे? तुकोबाराय तिसऱ्या चरणात सांगतात, अनाथाचा बंधू आहे तो. जे अनाथ आहेत ना, त्या अनाथाचा तो बंधू आहे आणि तो बंधुत्वाचा संबंध त्याच्या अंगामध्ये आहे. संबंध आपला सर्वांचा संबंध त्याच्याशी आहे. आपल्या सर्वांची कामं तो करतो, कधी कधी न सांगता, ते आपल्याला कळत पण नाही, असं तुकोबाराय सांगतात. तिसऱ्या चरणात, चौथ्या चरणात तुकोबाराय शेवटी सांगतात, मग या भगवंताला काम करायला लावायचं, आकर्षित करायचं, आपल्या घरी येऊन राहावं असं जर वाटत तर काय केलं पाहिजे? तर भाव असला पाहिजे त्याच्याविषयी. कृपाळुदार माझा ज्ञानेश्वर, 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 तया नमस्कार वारंवार, तया नमस्कार वारंवार, तया नमस्कार वारंवार, तया नमस्कार
वारंवार वारंवार वारंवार, तया नमस्कार वारंवार वारंवार.
तया नमस्कार वारंवार, तया नमस्कार. आ आ आ आ आ आ तया नमस्कार वारंवार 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 वारंवार, तया नमस्कार वारंवार, तया नमस्कार वारंवार, तया नमस्कार वारंवार. न पायाची कुळाचा विचार, न पायाची कुळाचा विचार.
विठ्ठल विठ्ठल.
त्याचा पांडुरंग दास. आज या आपल्या राजुरी गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह, कारण खंड न पडता जो सप्ताह केला जातो, नामस्मरण केलं जातं, त्याला अखंड हरिनाम सप्ताह म्हणलं जातं. तसं अखंड हरिनाम सप्ताह या गावामध्ये, आपल्या राजुरी गावामध्ये उभा केलेला आहे. आणि कितवा सप्ताह? पहिला सप्ताह आहे. भाग्यवान आहात तुम्ही. आम्ही एक बार सर्वांनी पहिला सप्ताह आहे म्हणून टाळ्या वाजवा. पहिला सप्ताह आपण करतोय आणि तो पण इतक्या जोमानं करतोय, अगदी कसा तरी करत नाही, जेवार आल्यासारखा नाही का आहे, जेवार आल्यासारखा एकदम प्रफुल्लित अंतकरणानं, आनंदानं, उत्साहानं भगवंताची सेवा म्हणून आपण या ठिकाणी सप्ताह करत आहोत. आणि सप्ताह निमित्त काय आहे? असं काय आहे का निमित्त? श्रावण महिना हे निमित्त. आता श्रावण महिना आहे. श्रावण महिना हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत प्रिय असा महिना आहे. कारण लोक इतर वेळी काय पण करतील, श्रावणात मात्र पाळतात काय काय गोष्टी बरं का. पाळताय का कोण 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 श्रावणी धरतंय? तर बऱ्याच गोष्टी वर्ज्य केल्या जातात श्रावण आहे म्हणून, बरोबर? श्रावण आहे म्हणून आपण काही गोष्टी वर्ज्य करतो आणि पवित्र असा या महिन्यामध्ये शक्यतो जास्तीत जास्त पुण्यलाभ होईल असेच कार्य करतो. कारण या महिन्यामध्ये बऱ्याच बरेच सण आहेत आपले.